नमस्कार, मी स्नेहल बनकर. Mi Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज जसं आपण बघताय, सुप्रियाताई सुळे यांचा विजय झालेला आहे बारामती मतदारसंघातून, तर हे जल्लोष या ठिकाणी साजरा केला जातोय. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव योगेश पवार, पुणे शहराचा सरचिटणीस आहे मी.
काय कसं आज काय भावना आहे? आपले सुप्रियाताई सुळे एकदम चांगल्या मतांनी जिंकलेले आहेत आणि या ठिकाणी आता जल्लोष चालू आहे, तर काय भावना आहेत?
निश्चितच सर्वांना आनंद आहे, अख्ख्या महाराष्ट्रातील जनतेला आनंद झालेला आहे. आज जर आपण बघितलं, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य स्थापनेचा दिवस होता. त्यानिमित्तानं आज हे पुन्हा महाराष्ट्रातील जनतेने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा कधी दिल्लीच्या तख्तासमोर झुकला नाही, आत्ताही झुकला नाही आणि इथनं पुढे कधी झुकणार नाही. आज हा जो झालेला विजय आहे तो विजय हा पूर्ण लोकशाहीचा आहे, संविधानाचा विषय आहे आणि सर्व जाती धर्माचा विषय आहे.
आणि आज सुप्रियाताई सुळे या ठिकाणी आलेले आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि कुठेतरी जे चालू होतं Modi मॅजिक, Modi लहर, हे कुठेतरी संपुष्टात आलेले असं दिसतंय. काय म्हणाल?
निश्चितच आज महाराष्ट्रातील जनतेने पुन्हा एकदा दाखवून दिलं की ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, ह्याच्या पुढं हे जनतेने मतदानातून दाखवून दिलंय की ह्याच्या पुढं लोकशाही हीच आपल्या देशाला तारण करू शकते आणि लोकशाही ही सर्व आपली सर्वस्व मोठी संस्था आहे आणि लोकशाहीवर सर्वांचा विश्वास आहे, हे जनतेने दाखवून दिलं पुन्हा एकदा.
जसं आपण बघितलं की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते आपल्यासोबत होते. त्यांच्या म्हणण्यानुसार की ज्या प्रकारे ईडी आणि सीबीआयचा जो राजकारण होता, ज्याच्या दबावाखाली जो राजकारण चालू होता, याला जनतेने नकार दिलेला आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांचा विजय झालेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने जे कार्यकर्ते आहेत ते विजय साजरा करण्यासाठी आलेले आहेत. मी Azhar Qadri, Mi Marathi, पुणे.